विधानसभा निवडणुका 2 महिन्यावरती, 2-2.5 महिन्यावरती येऊन ठेपल्या असताना अशा पद्धतीनं राज्यातलं वातावरण, मग एकमेकांच्या गाड्यांवरती हल्ले असू द्यात किंवा शाब्दिक हल्ले, ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी थेट तुम्हाला तुमच्यावरती आरोप होत आहेत की पवारांनी अशा गोष्टींना हातभार लावू नये, राज ठाकरे जसं बोलले,
कशाला
आंदोलन भडकवण्यामध्ये किंवा
मी कुठे
नाही, नाही, नाही.
राज राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही.
तुम्ही मणिपूरच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता.
मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही फारसं मी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केले नाही, काही करणार नाही.
नाही, तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत असताना, राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत,
अहो, मणिपूरचा भूमिका ही ते प्रश्न वेगळा होता.
नाही, त्याला राज ठाकरे म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हजाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हजाराचं लक्षण आहे का सोडवण्याचं लक्षण आहे?
ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना,
सर, हे कोणी फोडणार कसे सर हे सगळे?
त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
म्हणजे चांगली गोष्ट आहे, त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. तर हे फारच करतात का मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतात. तुम्ही असाल, uddhav thackeray असेल.
मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आता घेणार नाही, कारण माझ्याकडे काही पुरावा नाही.